मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग चोवीस. दुल्हन घर आई, बधाई हो बधाई. चार वाजत आलेले. जोशी कुटुंबीय नुकतेच घरी परतलेले. दादा, वहिनी, ताई, भाऊजी बॅग्स आणि सामान एक एक करून आत बेडरूममध्ये नेऊन ठेवत होते. मुंबईकर नातेवाईक हॉलवरूनच घरी परतले. काही जण थोड्या वेळातच निघणार होते. काहींनी उद्याची मेघाच्या सासरची सत्यनारायण पूजा उरकून निघायचे ठरवलेले. मम्मीजी पापाजींनी सर्व जोशी कुटुंबियांना खास आमंत्रण दिलेले. मेघाचे घर मेहरा विला पाहण्याची उत्सुकता सर्वांनाच. बरेच जण आज मुक्कामी झिरकॉनवरच थांबणार होते. बाहेर पाऊस कोसळत होता. राधाताईंची किचनमध्ये लगबग. सर्वांसाठी फक्कडसा चहा करूया. गप्पा सुरू होत्या. लग्न छान पार पडले. ना कुणाचे रुसवे फुगवे ना उणी दुणी. मानपानही व्यवस्थित झाले. मेहरा कुटुंबीय खुश होते. सर्वजण लिव्हिंग रूममध्ये बसून गप्पा करत होते. सर्वच उत्तम झाले तरीही एक प्रकारची उदासी जाणवत होती. बोलताना कुणालाही फारसा उत्साह नव्हता. या घरट्यात बागडणाऱ्या दोन लेकी मेघा आणि आर्या त्यांची कमी भासत होती. कपडे बदलून रूमच्या खिडकीतच उभे बाबा, चेहऱ्यावर खिन्नता, दूर नजर लावून बसलेले. पावसांच्या धारात फारसं काही दिसत नव्हतं अन गालावर एखादा चुकार अश्रू ओघळत होता. अहो, इथून मेघाचं घर दिसायचं नाही बरं का? चहाचा कप त्यांच्यापुढे धरत आईचं बोलणं अन काहीसं रागातच पाहिलं त्यांनी आईकडे. ही कशी शांत राहू शकते? मला सुचत नाहीये की काय करावं. मेघाची पाठवणी करून जेमतेम तासभरही झाला नाही. मला चुकल्यासारखं वाटतंय आणि ही थट्टा करते आहे. या, बसा इथे. आईने हाताला धरूनच बेडवर बसवलं. बाबांनी ना खुशीनेच चहाचा कप आईच्या हातातून जरा जोरातच काढून घेतला. हेंदकाळला किंचितसा. आईने हातावर थोपटतच बोलायला सुरुवात केली. मेघाच्या बाबतीत तुम्ही नेहमीच हळवे. लहानपणी तिला नुसतं खरचटलं तरी तुमचा जीव वरखाली. ताप आला तर रात्रभर डोक्यावर पट्ट्या बदलत बसणार तुम्ही. मी ओरडले तर पाठीशी घालायलाही तुम्हीच. आणि तेच सगळं वागणं आर्याच्या बाबतीतही. तिलाही तळहातावरील फोडाप्रमाणेच जपलंय. पण आता आर्या आणि मेघाला सोपवलंय ना आपण राजीवच्या हातात, मग का रडत आहात? पदरानेच अश्रू पुसले बाबांचे.
तुझ्यासाठी सोपं आहे बोलणं, मलाही शिकव हे असं मनाला कठोर करायला. चहाचा कप जवळच्या टेबलवरच ठेवला. इच्छाच होत नव्हती. अहो जोशीबुवा, दोघांनी ढासळून कसं चालेल? माझे आधारस्तंभ आहात तुम्ही. आज तोच खंबीर स्तंभ डगमगतोय असं वाटलं, मग तुमच्यासोबत कोण कणखरपणे उभं राहणार? मेघा काय म्हणते लक्षात आहे ना? आई बाबा तुमची बेस्ट टीम आहे. मेघाच्या उल्लेखाने अश्रू थांबले. दुःख किंचित कमी. पोहोचले असतील ना घरी? गृहप्रवेश विधीही झालेच असतील. फोन करूया का गं मेघाला? बाबांची कळकळीची विनंती आणि आई छानसं हसली. आज राहू दे, उद्या असंही भेटणार आहोत ना आपण? पूजेला जायचंय आपल्याला. हो हो, उद्या मेघा भेटेलच, आर्याही. चेहरा आनंदाने खुलला आणि आईने चहाचा कप उचलून बाबांच्या हातात सोपवला. रूममधून बाहेर पडताना हळूच वळून पाहिलं. हे सत्र महिनाभर तरी चालणारच आहे. जोशीबुवांचं हळवं होणं, आठवण मलाही येतेच आहे, पण मेघाचं सुख, समाधान आणि भविष्य राजीवसोबत आहे. आपण तेवढंच पाहायचं आणि आनंदी व्हायचं. डोळ्यातील अश्रू पुसतच आई बाहेर आली. Wow, it feels so good. माझी आणि जियाची मोठी रूम. आर्या आनंदात उड्या मारत वॉर्डरोबमधून कपडे शोधत होती. तिच्या आवडीचे जीन्स टी शर्ट मिळाले आणि चेंज करून पळाली खेळायला. सिम्बाला आणायला हवं, तो प्रकाश आज्जूंच्या घरी बोर झाला असणार. मी अभि अंकल सोबत जाते. जिन्यावरून विचार करतच ती खाली उतरत होती. नजर अंकलना शोधत होती. उतरताना जियाला टाळी दिलीच. ती आणि मम्मा वर निघालेल्या जिया आर्याच्या रूमकडे. सकाळपासून मम्मासोबत नऊवारी नेसलेली जिया आता मात्र अवघडल्यासारखं झालेलं. तब्बल सहा तास या पोशाखात. खेळ संपले. मम्मीजींनी मेघालाही चेंज करून घे असं सुचवलं आणि आता मम्मा बच्चा जोडगोळी निघाली वरती. सोफ्यावर बसलेला राजीव किंचित गोंधळलेला. Where is she going? आमच्या रूममध्ये? मेघाच्या दोन्ही bags? Yes, in our room. Does she need any help? मी जाऊ का? Rajiv, stop it. I think she will manage. उसासा टाकत हातातील मोबाईलकडे लक्ष वळवले.
मम्मासारखाच बांधलेला अंबाडा सोडवताना, ढीगभर युपिन्स काढताना आ आउच होत होते, पण आरशात पाहिलं की ओठावर हसूही होते, कारण मम्माचं प्रतिबिंब दिसत होतं. मम्मा, माझी मम्मा आजपासून माझ्याजवळ. Last three months every Saturday Sunday मम्माबरोबर फिरायचो आणि then रात्री मम्मा घरी जायची. मी रडायचे रात्री हळूच, बट आज मम्मा कुठेच जाणार नाही. मी मम्माच्या कुशीत झोपणार. अंबाडा सुटला. मम्माकडून छानशी वेणी बांधून घेतली. साडी बदलून लॉंग फ्रॉक घालून तीही पळाली खाली. मम्माला मोठा पा देऊन लवकर खाली ये असं सांगून. डॅड, ड्रेस चेंज कर ना, तुला तर बोर झालेलं ना? खाली येऊन जियाने बाही खेचतच राजीवला सुचवले. तो संभ्रमात. जिया असे का सांगते? मेघा रूममध्ये असताना how can I go inside? Sweetu, where is mamma? काहीसं चाचरतच विचारलं. इन my room, एवढंच बोलून ती पळाली काव्याकडे. ओ, मी सांगितलेलं मेघाने सिरियसली फॉलो केलं. आज त्या जिया आर्याच्या रूममध्ये राहणार. स्वतःशीच मिश्किल हसत तो वर निघाला त्यांच्या रूमकडे. कधी एकदा या पोशाखातून सुटका होते असे त्यालाही झालेले. जियाच्या रूमवरून पुढे जाताना बंद दाराकडे पाहून ती इथेच आहे हे जाणवून जीव सुखावला. पटकन चेंज करून येऊया, कदाचित खाली जाताना भेट होईल हे मनसुबे मनात. पण स्वतःच्या रूमचे दार उघडले. आतील दृश्य पाहून जागीच थबकला अन जोरात ओरडला, Ridhima, what's going on? All of you leave my room immediately. रिधिमाही चपापली. भाई को क्या हुआ? भारती दीदी, विभा दीदी अन इतर दोन कझिन्सना बाहेर जाण्याचा इशारा करत हातातील फुलाची टोपली तिने बेडवर ठेवली. दागिने उतरवून ड्रेसिंग टेबलवर ठेवले. साडीचा पदर काढण्यासाठी हात पाठी केला. जाड पदरात पिन अडकलीच अन बराच वेळची झटापट. सहजच आठवला सकाळचा प्रसंग, अंबाड्यात अडकलेला धागा अन सोबत तोही. राजीव, आजचा दिवसच विचित्र आहे. काही ना काही अडकतंय. साडीत पायही कितीदा अडकला. नशीब कुठे पडले नाही. तसे तुम्ही होताच आसपास सांभाळायला. या शालीचे गोंडेही अडकत होते सोफ्याच्या दांड्यात, तेही तुम्हीच सोडवले. आणि आता ही पिन. तुम्ही इथे असता तर. मेघा, बावळट, काहीही काय.
डोकं गदगद हलवतच त्याचे विचार दूर सारले अन खसकन खेचून फीनही हातात आलीच. कोपऱ्यात उभ्या बॅगमध्ये या आठवड्याभरासाठी लागणारे सर्व सामान उघडल्यावर समोर आला वहिनीने भरलेला ट्रॅव्हल पाऊच. काय करत असतील सगळे? चहा झाला असेल ना? शनिवारी संध्याकाळी चहा मी बनवायचे, माझा आणि बाबांचा. बरेचदा आम्ही दोघंच असायचो आणि मग चहा घेत गप्पा. बाबा काय करत असतील? डोळ्यातले अश्रू परतवले. मेघा, उगाच तिकडे रडत बसू नको. सुनेला दुःखी पाहिलं तर मम्मीजींना वाईट वाटेल. वहिनीने हळूच कानात दिलेला मंत्र आठवला. हो, मी मेहराची सून. सर्वजण माझ्या आनंदासाठी धडपडत आहेत. मी उदास होणं योग्य नाही. राणी कलरची नारायणपेठ नेसून आता हायसं वाटत होतं. मंगळसूत्राकडे लक्ष गेले. बस, हा एकच दागिना पुरेसा आहे, बाकी काही नकोच. पर्समधील मोबाईल दिवसभर बंदच होता. ऑन केला. मेसेजच्या नोटिफिकेशनची टणटण. आधी बाबांना मेसेज केला आणि इतर मेसेजेस. वरवर नजर फिरवली आणि एका मेसेजपाशी अडखळली. असे का लिहिले आहे? स्वारी आहेच विचित्र. खुदकन हसत समोरची दागिन्यांची बॅग हातात घेतली आणि खाली निघाली. दार उघडताना त्याचा जोरदार आवाज ऐकू आला. देवा, म्हणजे हे इथेच आहेत आणि कुणावर ओरडत आहेत? आता काय झालं? चिडका कांदा. एक मन म्हणत होतं जाऊन पाहावं रूममध्ये, पण असं स्वतःहून जाणं योग्य नाही या विचारात भरभर पायऱ्या उतरू लागली. It's okay भाई, I can understand. Sorry, हमने ये सब सोचा नहीं. We just wanted to make it special. त्याला हलकीशी मिठी मारत गोड हसली. Ridhu, I know, but it's not the right time. तिच्या डोक्यावर हलकेच थोपटत त्याने बेडवरच्या गुलाबपाकळ्या गोळा करत टोपलीत भरल्या. फुलांनी भरगच्च टोपली तिच्या हवाली केली. ती रूममधून बाहेर पडता क्षणी डोळे मिटून सोफ्यावर बसून राहिला काही क्षण. God, it's so difficult to explain. मी खूप जोरात ओरडलो का? I hope रिधिमाला राग येणार नाही. It's not her fault. भाई आणि भाभीसाठी room decoration it's too common in regular marriage, but माझी अँड मेघाची सिच्युएशन डिफरंट आहे. Our marriage is not a regular one. ये सब डेकोरेशन अँड ऑल, मला मेघाला टेन्शन द्यायचं नाही. अभी अभी तो खुलकर बात करना सीख रही है. मुझे चिढ़ाना, परेशान करना, फिर वो खिलखिलाती हंसी, हक्काने हाथ पकड़ना, पास बैठना, बातें करना, बस फिलहाल हम इसी में खुश हैं. वो मेरी है, मेरे पास है, ये एहसास ही काफ़ी है और कुछ नहीं.
बंद डोळ्यांआड तिचं नऊवारीतलं रूप आलं. सुंदर, सोज्वळ, मनमोहक. खुशीत उठून वॉर्डरोब उघडला. कोपऱ्यातल्या तिच्या दोनही बॅग्स पाहून कपाळाला आठ्या. Did she read my message? मम्मीजी, येऊ का? दारावर हलकेच टकटक करत आत डोकावली. बुवाजी, मासीजींच्या बोलण्याचे आवाज येत होते. मेघा, आओ बेटा, कुछ चाहिए? मम्मीजींनी खांद्यावर हात ठेवतच आत घेतलं. तिचं साडीतलं साधंसं रूप न्याहाळलं. दिन भर वो नौवारी पहन के परेशान हो गई होगी, फिर भी साड़ी पहनी है. रिधिमा जैसे चूड़ीदार पहनती तो भी चल जाता. सब बुजुर्ग घर में है, शायद इसलिए. साड़ी में तो प्यारी लगती ही है. मम्मीजी, हे दागिने तुमच्याजवळ ठेवा. बॅग त्यांच्या हातात सोपवली. मेघा, ये सब तुम्हारे है, अपने वॉर्डरोब के लॉकर में रखो. चल, मी दाखवू का तुला लॉकर? प्रसन्न हसत त्यांचं समजावणं. नाही, नको, आत्ता हे आहेत वर रूममध्ये. अडखळतच तिचं सांगणं. मम्मीजी खळखळून हसल्याच. तो क्या हुआ? वो तुम दोनों का कमरा है. उसने मना किया क्या तुम्हें आने के लिए? हनुवटी पकडून मम्मीजीही थट्टा करत होत्या. नाही, असं काही नाही. बावरून नजर झुकलीच. बुवाजी, मासीजीही खुदुखुदू हसत होत्या. दागिने राहू देत तुमच्याकडे, मला हवे असतील तेव्हा मी सांगेन तुम्हाला. बॅग सोपवतच बाहेर पळाली. वॉर्डरोबमध्ये बॅग ठेवून लॉक करताना मेघाबद्दलचं प्रेम अन अभिमान डोळ्यात झळकलेला. माया ने सारे गहने खुद के पास ही रखे थे, लाखों के जेवर, बाद में कभी मिले ही नहीं. पता नहीं क्या किया उन गहनों का. और एक ये मेघा है, मंगलसूत्र के बिना किसी गहने का शौक ही नहीं. राजीव ने ठीक ही कहा था, निराली है मेरी मेघा. भारती दीदी, द्या, मी चहा गाळून घेते, तुम्ही ड्राय स्नॅक्स काढा. ती ट्रॉलीतून चहाचे गाळणे शोधत होती. येताना लिव्हिंग रूमवर नजर फिरवली. सर्वजण निवांत गप्पा करत बसलेले चहाच्या प्रतीक्षेत. मुले खेळत होती कोपऱ्यात बसून, पण तो नव्हता. बिलकुल नहीं, यहाँ चुपचाप बैठो, नई दुल्हन काम नहीं करती. रिधिमाने तिला खिडकीजवळच्या खुर्चीवर बसवले. आवरून खाली गेल्यावर तरी ती दिसेल या अपेक्षेत जिना उतरताना सर्वत्र नजर फिरवणाऱ्या त्याचा हिरमोड. मेघा जियाच्या रूममध्ये आहेत. मेसेजला काही रिप्लाय पण नाही. वाचला तर आहे. I hope she is okay.
अन तेवढ्यात किचनमधून ती चहाचा ट्रे घेऊन बाहेर आली. जिद्दी ती. काही बनवायचे नाही ठीक, पण मी चहा सर्वांना देऊ तर शकते. आणि तिला पाहून त्याच्याही डोळ्यांचं समाधान. मुद्दाम तिच्याकडे पाहतच त्या दूरच्या सेटीवर जाऊन बसला. त्या दोघांची खास जागा. ती येईलच चहा द्यायला. प्रतीक्षेत तो. पापाजींना चहा देताना नजरेच्या कोपऱ्यातून पाहिलं तिने. त्याचं असं एकटक बघत जाणं, दुरूनच सुचवणं, चहा मलाही हवा आहेच. मोबाईलमध्येच डोकं घालून बसलेला तो. भैया चाय. समोर उभ्या भारती दीदींना पाहून गोंधळ. Where is Megha? डायनिंगकडे नजर गेली. मम्मीजींजवळ चहा घेत बसलेली ती. पुन्हा हिरमोड. ना खुशीनेच चहाचा कप हातात घेतला. मम्मीजींनीच हट्टाने चहा प्यायला बसवलं. तिचाही नाईलाज. अन तो बघत बसलेला तिची वाट. आणि चहाच्या कप आडून एकमेकांकडे पाहत आखों की गुस्ताखिया. मेघा, मला तुमच्यासोबत चहा घ्यायचा होता. राजीव, सोबतच आहोत. तुम्ही तिथे आणि मी इथे, आणि सोबत खूप सारे पाहुणे. You are right Megha, सगळे रिलेटिव्स यहीं पर है और हम दूर दूर. मेहराजी, या दुराव्याची ही वेगळीच मजा आहे. जी गत चहाची तीच रात्रीच्या जेवणाची. आधी मुलांची, मग पुरुष मंडळींची आणि शेवटी महिला मंडळ जेवले. तिथेही एकत्र नाहीच. आणि आता जेवणे उरकून सर्वजण निवांत गप्पा करत लिव्हिंग रूममध्ये बसलेले, जुन्या आठवणींना उजाळा देत. आमच्या काळी लग्न समारंभ कसे असायचे, तरुणपणीचे दिवस सर्वांनाच आनंद देत होते. हे दोघेही तिथेच. ती गादीवर काचेला टेकून जियाला कुशीत घेऊन बसलेली. तो सोफ्यावर त्याच्या पायावर डोकं ठेवून आर्या पहुडलेली. नातेवाईकांना हॉटेलवर नेण्यासाठी गाड्या सज्ज होत्या, पण कुणीही उठायला मागत नव्हते. आर्याच्या हळुवार श्वासांचा आवाज आला. पाहिलं तर गाढ झोपलेली. दिवसभर खेळून दमलेली. आज खूप दिवसांनी की वर्षांनी हक्काचे डॅड होते सोबत आणि त्यांच्या पायावर डोकं ठेवून झोपण्याचं सुख. मनोजनी धीरजला फोन करून कळवले. पाहुण्यांची व्यवस्था नीट सांभाळा असे सांगितले. आर्याला दोन्ही हाताच्या कुशीत उचलले. आर्या झोपली, मी रूममध्ये बेडवर झोपवतो. समोर बसलेल्या मॉमला उद्देशून बोलला, पण निरोप तिच्यासाठी होता. आर्याला घेऊन वर जाणाऱ्या डॅडला पाहून, मम्मा मला पण झोप आली, चल ना आपण झोपूया. जियाचीही बारीक डोळे करत विनंती. डोळ्यावर पेंग आलेली स्पष्ट दिसत होती.
अकरा वाजलेले. मम्मीजींची परवानगी घेत जियाला घेऊन तीही वर निघाली. रूममध्ये पाऊल ठेवलं तेव्हा तो आर्याच्या अंगावर नीट पांघरूण घालत होता. गुड नाईट डॅड, मी आणि मम्मा पण झोपतो. जियाची मिठी. तिच्या केसावर ओठ टेकवतच तिला गुड नाईट केलं. ही बेडजवळच घुटमळत उभी. Good night mamma. त्याच्या शब्दांवर डोळे चमकले. Good night dad. तिचंही हलकसं हसत उत्तर अन काही क्षणांची नजरानजर. मेघा, क्या प्लॅन है नाईट का? मेहंदी देखने मिले या नहीं? त्याचा कटाक्ष तिच्या हातावर. राजीव, तुम्हीच मार्ग काढा आता. कसं भेटायचं ठरवा आणि आम्हाला कळवा. तिचा इशारा मोबाईलकडे. मम्माच्या कुशीत शिरून पोटाशी घट्ट मिठी. लग्नातील गप्पा आणि दोघींचं खुसफुस बोलत हसणं. मध्येच आर्या वळवळली, कूस बदलली की श्श्श म्हणत ओठांवर हात ठेवत दोघींचं खुदूखुदू करणंही. Mamma, I am very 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 happy. तू माझ्याजवळ आहेस. जियाचं आळस देतच बोलणं. मी पण खूप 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 खुश. मी माझ्या राणूसोबत आहे. मेघाच्याही तोंडातून जांभई आलीच. भल्या मोठ्या बेडवर गाढ झोपलेली आर्या आणि पेंगुळलेल्या जिया आणि मेघा. जियाचा हट्ट मोठा बेड डॅडनी पूर्ण केलाच. गप्पांचं अन जांभयांचं सत्र सुरूच राहिलं अन निद्रादेवीचं हळूच डोळ्यात आगमन झालं. नातेवाईक मंडळी हॉटेलवर जाण्यास निघालेली. निरोप द्यावा म्हणून तो खाली आला. ओ भाभी सो गई? तुम रूम में अकेले हो? मैं गौरव को भेजती हूँ कंपनी के लिए. मेघा जियासोबत आहे सांगता क्षणी श्वेता आणि रिधिमाची थट्टा सुरू. भाई it's okay, हम आज आपके साथ पूरी रात बातें करेंगे, हम आपको बिलकुल अकेला नहीं छोड़ेंगे. थट्टेसोबत सहानुभूतीही. हसावे का रडावे त्याला समजेना. चिडवण्याचा रागही येत होता अन मध्येच तिच्या आठवणीत गालावर गोड हसू. खाली येऊन बराच वेळ झालेला. सोफ्यावर बसून दोघींकडून चेष्टा करून घेताना मनात मात्र Megha. It's almost twelve. Jiya झोपली असेल? येस, तिला झोप तर आलेली, but she is with Megha and then गप्पा.
जिया झोपल्यावर I can meet Megha, but where? Our room? Yes, that's the best place, no one will disturb us. और टेरेस? हाँ, टेरेस भी ठीक है. जिया झोपली असेल तर मेघा को नीचे आ जाना चाहिए था. Is she waiting for my message or call? न राहवून मेसेज पाठवलाच. No reply. हळूच कॉलही केला. संपूर्ण रिंग वाजली, उचलला नाही. वॉशरूममध्ये असेल, चेंज करत असेल. स्वतःच मनाला स्पष्टीकरण देत दहा मिनिटं वाट पाहिली. पुन्हा कॉल, नो आन्सर. अन तो अस्वस्थ. थोडा काम बाकी है, I will finish that. Good night everyone. ऑफिसच्या कामाचा बहाणा देत जिन्याकडे निघाला. रिधिमाने तरीही पाठून आठवण केलीच, गौरवला पाठवते झोपायला. आणि मग दोघींचं खिखी करणं कानावर आलं. दाराच्या बारीकशा फटीतून नाईट लॅम्पचा पिवळसर प्रकाश झिरपत होता. दाराशीच थांबला. जिया किंवा मेघाचा आवाज येतो का? काहीच ऐकू येईना. घाईत दार उघडलं अन समोरचं दृश्य पाहून चेहऱ्यावर आश्चर्यही अन हसूही. मम्माच्या कुशीत शिरून झोपलेली जिया अन तिला घट्ट मिठीत धरत गाढ झोपलेली मेघा. निरागस रूप. सतत वळवळ, बडबड, गडबड, धडपड करणारी त्याची मेघा शांत झोपलेली. She must be tired. So many vidhi, खड़े रहो, बैठो, फिर सब रिलेटिव्स से आशीर्वाद. मैं तो थक के सोफे पे बैठ गया था, पर मेघा ने सबसे मिलकर बात की. Extraordinary stamina she has, but खुद का ख्याल कौन रखेगा? She is so delicate, looks beautiful while sleeping peacefully. दोघींच्याही अंगावर क्विल्ट पांघरले. तिच्या विस्कटलेल्या केसातून गालावर आलेली बट दूर करण्याचा मोह तुर्तास तरी आवरला, तिची झोपमोड होऊ नये म्हणून. लक्ष गेलं ते तिचा अंबाडा आणि त्यावर कोमेजलेला गजरा. You are really crazy my Titli. स्वतःशीच हसत रूमचं दार लोटून घेतलं. जाड उशीवर मान अवघडली. कूस बदलली. आंबाड्याची पिन टोचली. खाडकन डोळे उघडले. अंधुक प्रकाशात छत आणि भिंतींचे निरीक्षण. कुठे आहोत क्षणभर कळेना. पोटावर हात जाणवला. वळून पाहिलं तर उजवीकडे दिसली जिया, पलीकडे आर्या अन मनातच हुश. किती वाजलेत पाहायला हात लांब करत साईड टेबलवरचा मोबाईल उचलला. रात्रीचा एक. आणि नजर गेली त्याचे दोन मिस्ड कॉल, मेसेज. मोबाईल आपटलाच कपाळावर.
देवा, मी अशी कशी झोपले? मीच यांना सुचवलं कसं आणि कुठे भेटायचं ते कळवा, आणि स्वतःच झोपले. झोपाळू मेघा, किती वाट पाहिली असेल राजीवने. अंगावरचं पांघरूण दूर करत जागीच बसली, पाय पोटाशी घेऊन. मेघा, तू मूर्ख आहेस. राजीवना मला भेटायचं होतं, मेहंदी पाहायची होती, त्यांची छोटीशी विश होती, ती पण मी पूर्ण करू शकले नाही. वाट पाहून झोपले असतील का? पण तसे ते उशिरापर्यंत जागतात. बेडवरून खाली पाय सोडून ताडकन उठली आनंदात. आत्ता जाऊ का? हो, काय हरकत आहे? एक वाजला आहे. हो, असं रात्री मी भेटायला जाणं योग्य आहे का? झोपले असतील तर त्यांना उठवायचं का? नाही, नको, he needs rest. हिरमुसून पुन्हा बेडवर बसली, झोपली. पांघरूण ओढून घेतलंच. मी आहेच मूर्ख, कोसत राहिली स्वतःला पुन्हा झोप येईपर्यंत. सकाळपासून दिवसभराच्या सुप्रीम घडामोडी पाहण्यास वेळ मिळाला नव्हता. झोपही येत नव्हती. ती भेटणारही नव्हती. एक हसरा उसासा टाकतच त्याने लॅपटॉप ऑन केलेला. गेले तासभर काही मेल्सचे रिप्लाय आणि एक महत्त्वाचे कॉन्ट्रॅक्ट रिव्ह्यू करून झालेलं. डोळे दुखू लागले. लॅपटॉप बंद करणार तोच दारावर हलकीशी टकटक. गॉड, ये रिधिमा अँड श्वेता मैसेज और कॉल करके परेशान कर रहे थे, अब यहाँ भी आ गए. नाहीच उघडायचं दार असं ठरवलं. पुन्हा काही वेळाने टकटक. Is it Gaurav? ये रिधिमा भी पागल है. वैतागूनच लॅपटॉप दूर केला. तडतडतच दाराकडे निघाला. रिधो ओरडत रागातच दार उघडले अन जागीच स्तब्ध. तुम्ही? डोळ्यांवर विश्वास बसेना. चष्मा काढून डोळे चोळून पुन्हा उघडले. त्याच्या अचानक ओरडण्याने दचकलेली, थोडीशी घाबरलेली, तेवढीच गोंधळलेली. मुठीत घट्ट धरलेला पदर, कावरी बावरी नजर, उभी त्याच्या समोर, त्याची मेघा.